नरहरी झिरवाळांच्या अ, कार्यालयातील, मंत्रालयातील एका अ, क्लर्कला अ, लाच घेताना अ, पकडण्यात आले. तर काय आरोप होते त्यांच्यावर?
नाही, एकंदरीतच सगळं हे मंत्रिमंडळ जे आहे, हे सरकार जे आहे, हे भ्रष्ट भ्रष्ट आणि भ्रष्ट आहे. मिळेल तिथून पैसे काढणं हा त्यांचा एक उद्योग चालू आहे, हा त्यांचा सपाटा लावलेला आहे. शासकीय निधीतून भ्रष्टाचार, सरकार दरबारी कामं आहेत त्यातून भ्रष्टाचार, भूमाफियांचं एक नवीन पीक त्यांनी काढण्याची मशागत करण्याची आणि काढण्याची सुरुवात केलेली आहे. तर त्याच्या पलीकडे जाऊन अवैध व्यवसाय, ड्रग्ज सारखे देखील व्यवसाय आता या सरकारच्या माध्यमातून हे सुरू आहे. तर मागच्या काळामध्ये ड्रग्जची फॅक्टरी ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संबंधित कुटुंबातील व्यक्ती चालवतो इथपर्यंत त्यांची मदत गेलेली आहे. त्यामुळे हा काही आश्चर्य नाही आणि भरीसभर हे सरकार निगरगट्ट झालेलं आहे, बहिरं, मुकं, आंधळं आणि बेश्रम झालेलं आहे. त्यामुळे असे प्रकार जे आहेत हे आता थेट मंत्रालयामध्ये देखील होऊ घातले. त्यामुळे झिरवळ जे आहेत हा साधा हा पन्नास हजारची काहीतरी जी काय लाच आहे त्या अनुषंगाने त्याचं कार्यालय सापडलं आहे. आता त्यांना तर जरूर त्यांच्यावर कारवाई तरी झालीच पाहिजे. मात्र त्यांच्यावर कारवाई होत असताना जे कोट्यावधी रुपयाचा मलिदा लाटणारे devendrafadnavis आहेत यांच्यावर आपण काय करणार हा मूलभूत प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे.
त्यामध्ये खूप मोठ्या फेरबदल होण्याची माहिती मिळत आहे.
ते संघटनात्मक बाबी आहे, त्याची चर्चा पक्षाच्या मीटिंगमध्ये जरूर आम्ही करू.
त्यांना फायदा होईल असं वाटतं.
कुठल्याही प्रकारचा फायदा होण्याचा लांब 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 पर्यंत प्रश्न नाही. शेतकऱ्याचं केवळ नुकसान, नुकसान आणि नुकसानच या निमित्ताने होणार आहे. आणि नरेंद्र सिलेंडर जे झालेले आहेत ते आता पूर्ण देशाची अर्थव्यवस्था ठप्प केल्याशिवाय आणि शेतकऱ्याच्या हातात फाशीचा दोर दिल्याशिवाय ते स्वस्त बसणार नाही. एकंदरीत अशी मोदी सरकारची वाटचाल दिसते.
उपमहापौर जे आहेत त्यांच्या कार्यालयात टिपू सुलतानची प्रतिमा अ, लावली होती. तेव्हा हिंदुत्ववादी संघटना आक्रमक
शिव छत्रपती शिवाजी महाराजांचं शौर्य ज्या पद्धतीचं आहे आणि एक स्वराज्य नावाचा त्यांनी जो ज्या पद्धतीने एक विचार दिला आहे, अगदी त्यांच्याच मांदियाळीमध्ये त्यांच्यानंतर त्यांच्या बऱ्याच कालावधी लोटल्यानंतर त्यांचा आदर्श घेऊन टिपू सुलतान यांनी इंग्रजांच्या विरोधात कुठेतरी लढा पुकारला होता. आणि त्या अर्थानं टिपू सुलतान हे एक शौर्य गाजवणारे एक योद्धे होऊन गेले, एक भारताचे भूमिपुत्र होऊन गेले. त्यांनी कधीही कुठल्याही विषारी विखारी विचारांना त्यांनी जवळ केलं नाही. तर एक शौर्याचं लक्षण म्हणून टिपू सुलतानांना आपण शिवाजी महाराजांच्या समकक्ष बघितलं पाहिजे.
झाली. पथकानं अ, पाहणी केली. अ, त्यामध्ये भूम असेल, परांडा असेल या भागामध्ये पाहणी केली. जवळपास सहा महिन्याच्या नंतर अ, केंद्रीय पथक आलंय. अ, शे काय शेतकऱ्यांना काहीतरी दिलासा मिळेल या पथकाच्या माध्यमातून?
वराती मागून घोडं आता हे दाखल झालेलं आहे आणि शेतकऱ्याला वाटाणाच्या अक्षता लावून ते रवाना होते.
आपले अ, सुधीर मुनगंटीवार यांच्यावरती एक अ, आरोप केला होता की त्यांचा बंगला अ, किती महाग, त्याच्यावरून त्यांनी एक ओपन चॅलेंज केलं की तुम्ही अ, विकत घेता का म्हणून.
नाही, त्यांचा बंगला विकत घेण्याची माझी ऐपत नाही आहे. मात्र रेडी रिकनरच्या दरानुसार ते जर विकत असतील तर जरूर मी त्याचा विचार करेन.
करण्याची अच्छा सध्या अ, चर्चा सुरू आहे. अ, मात्र अ, सुनील तटकरे म्हणतात की अ, भाजपासोबतच राहण्याची अजितदादांची स्पष्ट भूमिका होती.
आता अजितदादा आता राहिले नाहीत. पवारसाहेब हे महाराष्ट्राचे पक्षांच्या पलीकडचे एक नेते आहेत. मूळ प्रश्न हाच आहे की अजितदादा आणि sharadpawar हे दोन भूमिपुत्र या महाराष्ट्राचे असताना त्यांचा पक्ष हा त्यांच्या विचाराने चालणार आहे का तटकरे आणि पटेल हा पक्ष चालवणार आहे, हे हा आज रोजीचा असणारा कळीचा मुद्दा.
दिवशी निधन झालं त्या दिवशी त्यांच्याच अ, म्हणजे अल्पसंख्याक विकास जे खातं त्यांच्याकडे होतं त्यांच्याच अ, कार्यालयातील एका अ, अधिकाऱ्यानं परस्पर प्रमाणपत्राचं वाटप केलंय, असा आरोप होतोय.
आता एक या संदर्भामध्ये अजितदादा हे चांगले प्रशासक होते आणि त्यांच्या अपघाताची बातमी आल्यानंतर त्यांच्या पक्षातले आणि त्यांच्या अधीनस्थ असणाऱ्या विभागातले लोक यांनी लूट करण्याची शक्यता नाकारतायत.
राज्यसभेवर जावं असं काँग्रेसचं आणि शिवसेनेचं मत आहे, संजय राऊतांनी सांगितलंय असं.
या संदर्भात बैठक जेव्हा होईल त्या संदर्भात जरूर त्या अनुषंगाने चर्चा होईल. एकंदरीत महाविकास आघाडी ही दोन हजार चोवीसच्या निवडणुकीनंतर पुन्हा एकदा संवाद स्थापन करण्याची आवश्यकता आहे. भाजपाला विरोध हा आमचा समान दुवा आणि समान धागा जरी असला तरी यामध्ये एक व्यापक चर्चेची आवश्यकता आहे आणि त्या चर्चेच्या अंती या संदर्भामध्ये टिप्पणी करणे योग्य राहील. झिरवळांचा सहभाग आहेच, मात्र पन्नास हजाराची लाच घेणाऱ्यावर आपण कारवाई करणार आहोत, त्यांच्या राजीनाम्याची केवळ मागणी करायची का या घटनेला जबाबदार असणाऱ्या थेट devendrafadnavis मुख्यमंत्र्यांची करायची, हा एक प्रश्न आहे. आणि यामध्ये भ्रष्टाचाराचं लोन आता हे महाराष्ट्रभर पसरलेलं आहे, नागरिकांनाही पैसे देऊन आता हे भ्रष्ट करत आहेत. या एकंदरीत या अनैतिक असंवैधानिक सरकारचाच या निमित्ताने आम्ही निषेध करत आहोत.
अ, अजितदादांना प्रफुल्ल पटेल यांनी फोन केला होता, म्हणजे त्यापूर्वी निधनाच्या पूर्वी, अ, त्यावरून प्रफुल्ल पटेलावरती टीका होते, काही आरोप होतात. मात्र पटेल म्हणतात की त्यात माझा काय दोष?
पटेलांची तो मी नव्हेच म्हणण्याचा त्यांचा जुना स्वभाव आहे, त्याचा पुनश्च एकदा प्रत्यय महाराष्ट्राला या निमित्ताने येत.